आतापर्यंत या अंतर्गत 8,000 कोटी रुपये हे रिलीज झालेले आहेत. जवळपास 40 लाख शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये पैसे पोचलेले आहेत. आज मंत्रिमंडळाच्या बैठकीत अजून 11,000 कोटी रुपये रिलीज करण्याला मान्यता देण्यात आली.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आली आनंदाची बातमी. शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे वाटपाचा निर्णय राज्य सरकारच्या वतीने घेण्यात आलेला आहे. शेतकऱ्यांना वाटत देखील नव्हतं की एवढ्या लवकर पीक विमा नुकसान भरपाईचा टप्पा जाहीर होईल, मात्र आता ते पण पैसे जाहीर झालेले असून प्रति शेतकरी रुपये हे आता वाटप केले जाणार आहेत. या ठिकाणी बघा, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोठा निर्णय घेतलेला आहे. सरकारने आता पैसे वाटपाच्या तारखा पण जाहीर केलेल्या असून पूर्णपणे पैसे शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात जमा करण्यात येणार आहेत. यामध्ये आता पहिल्या टप्प्यामध्ये शेतकरी बांधवांच्या बँक खात्यावरती बरेच पैसे जमा होतील. यामध्ये पीक विमा नुकसान भरपाईचा पहिला टप्पा तर राहणार आहे, मात्र आता अनुदानाला मंजुरी दिलेली असून आता डायरेक्ट अनुदान बँक खात्यात हे जमा होणार आहे. आता सोमवार ते शुक्रवार बँका पूर्णपणे सुरू असतात, शनिवारी पण काही वेळेस बँका सुरू असतात, त्यामुळे काळजी करायची नाही. आता बँका सुरू राहणार असून पैसे थेट तुमच्या बँक खात्यात पूर्णपणे जमा होणार आहेत. मात्र हे पैसे सर्वात आधी कोणत्या जिल्ह्यात मिळणार, कोणत्या तालुक्यात मिळणार, सर्व काय माहिती तुम्हाला बघायला मिळेल. त्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपलं चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती मात्र नक्की टाका. तर चला पाहूयात आता सर्व काही महत्त्वाची अपडेट. तर बघू शकता आता पीक विमा नुकसान भरपाईचा निर्णय झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशाच महत्त्वाच्या अपडेट बघायला मिळतील. तर या ठिकाणी बघा, सरकारने अखेर निर्णय जाहीर केला. सरकारच्या माध्यमातून पूर्ण पैसे वाटपासाठी आता निर्णय घेण्यात आलेला आहे. यामध्ये राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आलेली असून उर्वरित राहिलेला पीक विमा तर भेटणारच आहे, मात्र त्यासोबत आता नुकसान भरपाईचा टप्पा आणि अनुदानाचे 10,000 रुपये प्रति शेतकरी प्रमाणे आता वाटप करण्यात येणार आहेत. या ठिकाणी स्पष्टपणे सांगितलं आहे की आता 10,000 रुपयांचं अनुदान देखील आम्ही वाटप करत आहोत. एवढंच नाही तर सरकारने जिल्हे व तालुके पण जाहीर केलेले आहेत. या ठिकाणी बघू शकता, सरकारच्या माध्यमातून आता डायरेक्ट पैसे वाटपासाठी 15 जिल्हे आणि 92 तालुके या ठिकाणी जाहीर करण्यात आलेले असून जर या 15 जिल्ह्यांच्या यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर डायरेक्ट तुमच्या बँक खात्यावरती मोठी पीक विमा नुकसान भरपाईची रक्कम जमा होईल व अनुदानाचे 10,000 रुपये हे प्रत्यक्ष तुमच्या बँक खात्यावरती येणार आहेत. जर तुम्ही पीक विमा भरलेला असाल तर मग तुम्हाला नक्कीच एक चांगला दिलासा मिळणार आहे. तर या ठिकाणी बघा, सरकारने आता शेतकऱ्यांना काही महत्त्वाची कामे करण्यास देखील सांगितलं आहे. जर सरकारने सांगितलेली ही दोन कामे तुम्ही केली तरच हे पैसे भेटणार आहेत, अन्यथा तुम्हाला पैसे भेटणार नाहीत. मग तुम्हाला आता पीक विमा नुकसान भरपाई व अनुदानाचे 10,000 रुपये पाहिजे असतील तर सरकारने सांगितलेली दोन कामे करावी लागतील, तरच तुमच्या बँकेच्या खात्यावरती पैसे जमा होणार आहेत. मग आता नेमकी कोणती दोन कामे करायची आहेत जेणेकरून सर्व पैसे आपल्या बँक खात्यात येतील, त्यासाठी आता फक्त लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. म्हणजेच की तुम्ही जर ते दोन कामे केली तर डायरेक्ट तुम्हाला पण पीक विमा नुकसान भरपाईच्या पैशाचा लाभ भेटेल व अनुदानाची पण 10,000 रुपये भेटेल. आता ती कोणती कामे आहेत त्याबाबतची माहिती आपण पुढे सांगणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्यापूर्वी काय करूयात, नेमके पैसे कोणत्या 15 जिल्ह्यामध्ये व 92 तालुक्यांमध्ये जमा होणार आहे त्यांची यादी बघूयात, कारण 15 जिल्हे व 92 तालुके सरकारने आता निवडलेले असून या ठिकाणी डायरेक्ट पूर्ण पैसे आता सरकारच्या माध्यमातून जमा करण्यात येणार आहे. तर चला आता या ठिकाणी तुम्हाला जिल्हे व तालुके यांची यादी दाखवतो. तर बघा आता सरकारच्या माध्यमातून सर्व काही यादी प्रसिद्ध तर झालेलीच आहे. या ठिकाणी बघा, राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, उर्वरित राहिलेला पीक विमा शेतकऱ्यांना भेटणार, ज्यांना मिळाले नसेल त्यांना आता पूर्ण पैसे मिळतील. सरकारचा निर्णय जाहीर होताच शेतकऱ्यांना दिलासा मिळालेला आहे. डीबीटीतून पैसे देणार असं सरकारने स्पष्टपणे सांगितलं आहे. म्हणजे या ठिकाणी बघा सरकारच्या माध्यमातून काय सांगण्यात आलेलं आहे, तर आता राज्यातील शेतकऱ्यांना डीबीटीच्या माध्यमातून डायरेक्ट पैसे टाकण्यात येणार आहेत. आता डीबीटी म्हणजे अशी प्रक्रिया असते की तिकडून पैसे पाठवले की इकडे 15 ते 20 मिनिटात शेतकऱ्यांना भेटतात. मग सरकारला काय करायचंय, तर तुम्हाला एका योजनेचे पैसे द्यायचे नाही, 3 योजनेचे पैसे द्यायचे आहेत. यामध्येच तुम्हाला काय करायचंय, पीक विमा 12,000 रुपयांपासून 17 ते 18,000 रुपयांपर्यंत द्यायचा आहे. नुकसान भरपाईची पण 18,500 रुपयांची रक्कम द्यायची आहे. मग ही रक्कम सहजासहजी काय देणं होणार नाही. त्यानंतर 10,000 रुपये अनुदान देखील आता सरकार 15 जिल्ह्यात सुरू करत आहे. कोणत्या क्षणी पैसे जमा होणार आहेत. मग आता सरकारला ही सर्व रक्कम पाठवण्याकरिता डीबीटीचं काम सुरू करावं लागणार आहे. तर ते काम सरकारने सुरू केलेलं असून आता 15 जिल्ह्यामध्ये डीबीटीच्या माध्यमातून पैसे येणार आहेत. आता डीबीटी म्हणजे काय तर तुम्हाला समजून सांगतो, डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजे डीबीटी अशी प्रक्रिया आहे की तिथून जर त्यांनी पैसे टाकण्यास सुरुवात केली की डायरेक्ट तुमच्या खात्यामध्ये पैसे ट्रान्सफर होतात, म्हणजेच की येतात. त्यामुळे काळजी करू नका, सरकार आता डायरेक्ट डीबीटीच्या मार्गाने पैसे तुम्हाला देणार आहे. म्हणजे तिकडून पैसे वाटपाला सुरुवात केली की 15 ते 20 मिनिटांमध्ये या सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होतील व अनुदानाचे पण 10,000 रुपये, पीक विम्याचे 17,000 रुपये, काहींना 15,000 रुपये व नुकसान भरपाईचे 18,500 रुपये हे सर्व पैसे तुमच्या बँक खात्यात जमा होतील. मात्र हे पैसे आता सर्व शेतकऱ्यांना भेटणार नाहीत हे लक्षात घ्या. जे आता शेतकरी सरकारने सांगितलेली 2 कामे करतील त्यांच्याच बँक खात्यात हे पैसे येणार आहेत. मग आता नेमकी कोणती 2 कामे करावी लागतील जेणेकरून सर्व पैसे आपल्या बँक खात्यात जमा होतील, आता ती माहिती आपण लगेच बघणार आहोत. त्यासाठी फक्त लक्ष देऊन आता शेवटपर्यंत व्हिडिओ बघण्याचं काम करा. त्यापूर्वी काय करूयात, आता हे पैसे कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणत्या तालुक्यामध्ये सरकार वाटपाला सुरुवात करत आहे आता त्यांची लिस्ट व यादी या ठिकाणी बघण्याचं काम करू. तर या ठिकाणी बघा आता पैसे सरकारच्या माध्यमातून वाटपासाठी जिल्हे जाहीर झालेले आहेत. तर चला या ठिकाणी आता किती जिल्हे किती तालुके आहेत ते तुम्हाला दाखवत आहे. तर या ठिकाणी यादी बघू शकता, यामध्ये आता पैसे सरकार जमा करणार आहे त्या जिल्ह्यांची नावं देखील जाहीर झालेली आहेत. इथे सांगितलं आहे की आता कोणीही काळजी करू नका, चिंता करू नका, डायरेक्ट आता पैसे बँक खात्यात जमा होणार आहेत. मात्र आता फक्त थोडासा वेळ काढून शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. सर्वात आधी आपण पीक विम्याचे पैसे कुठे वाटप होणार आहेत व आता हे देखील सर्व माहिती आपण जाणून घेऊया. त्यानंतर अनुदान, नुकसान भरपाई हे पैसे कुठे वाटप होणार आहे ते एक जाणून घेऊयात. आता आपण सर्वात आधी काय बघूयात तर 36 जिल्ह्यापैकी कोणत्या 15 जिल्ह्यामध्ये व 92 तालुक्यांमध्ये हे पैसे सर्वात आधी जमा होणार आहेत आता त्यांची यादी या ठिकाणी आपण बघूयात. म्हणजे तुम्हाला पण कळेल की यादीत आपला जिल्हा आहे का तालुका आहे का? जर तुमच्या जिल्ह्याचं तालुक्याचं नाव यादीत असेल तर डायरेक्ट तुम्हाला पैसे भेटणार आहेत. आता तुमच्या जिल्ह्याचं नाव तालुक्याचं नाव आहे का नाही ते बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्हाला आता जिल्हे व तालुके या ठिकाणी वाचून दाखवत आहे की त्या तालुक्यांमध्ये आता डायरेक्ट सरकार पैसे वाटप करत आहे, त्या जिल्ह्यामध्ये डायरेक्ट पैसे आता जमा होणार आहेत, त्यांची लिस्ट तुम्हाला वाचून दाखवतो. तर बघा या ठिकाणी आता पहिला जिल्हा जाहीर झालेला आहे शेतकरी मित्रांनो, नांदेड जिल्हा. नांदेड जिल्ह्यातील बरेच शेतकरी वंचित राहिलेले होते, त्यांना पीक विमा मिळाला नाही, नुकसान भरपाईचे पैसे मिळाले नव्हते. मात्र आता ज्यांना मिळाले नाही त्यांना मिळून तर जातील, मात्र सरसकट सर्व शेतकऱ्यांना 10,000 रुपयांचे अनुदान 100% मिळून जाईल. काळजी करण्याचं कारण नाही. 10,000 रुपयांचं अनुदान डायरेक्ट सरकारच्या माध्यमातून प्रति शेतकरी प्रमाणे वाटप केलं जाणार आहे. यामध्ये इकडे बघू शकता नांदेड जिल्ह्याचा पण समावेश बघायला मिळत आहे. आता नांदेड जिल्ह्यातील सर्व शेतकरी बांधवांसाठी ही एक आनंदाची दिलासा देणारी बातमी देखील आपण बोलू शकतो. बघा आता नांदेडमध्ये डायरेक्ट टोटली पैसे सरकारच्या माध्यमातून सोडण्यात येणार आहेत, वाटप करण्यात येणार आहेत, त्यामुळे तुम्हाला काळजी करण्यासारखं कारण नाही. आता नांदेड जिल्ह्यातील शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आता कोणत्याही क्षणी अनुदानाचे 10,000 रुपये जमा झालेला मेसेज येईल. हे पैसे तर जमा होणारच आहेत, मात्र प्रत्येक शेतकऱ्यांनी गोष्ट लक्षात ठेवायची आहे. आता सरकारने सांगितलेली दोन कामे देखील उरकून घ्यायची आहेत. आता फक्त 2 दिवस शिल्लक आहेत, 2 दिवसाच्या आत ही 2 कामे करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अनुदानाचे 10,000 रुपये, पीक विमा व नुकसान भरपाईचे पैसे भेटतील. अन्यथा ही जर 2 कामे केली नाहीत तर तुमचं नाव यादीतून काढलं जाईल व तुम्हाला पैसे पण भेटायचे नाहीत. मग आता नेमकी कोणती 2 कामे करावी लागणार आहेत त्याबाबतची माहिती तुम्हाला लगेच पुढच्या 2 मिनिटात सांगणार आहे. त्यासाठी फक्त लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघण्याचं काम करा. तर या ठिकाणी बघू शकता आता सरकारच्या माध्यमातून पैसे वाटप होणारे पुढचे कोणते जिल्हे आहेत त्यांची तुम्हाला नावे सांगतो, त्यानंतर कोणती 2 कामे करावी लागतील त्याबाबतची देखील लगेच आपण 1 ते 2 मिनिटात माहिती बघणार आहोत. तर या ठिकाणी बघा आता आलेल्या माहितीनुसार पुढील क्रमांकाचा जिल्हा तालुका देखील या ठिकाणी जाहीर झालेला आहे. शेतकरी मित्रांनो, पुढील क्रमांकाचा जिल्हा लातूर जिल्हा. आता लातूर जिल्ह्यातील राहणारे असाल तर काळजी करायची नाहीये. लातूर जिल्ह्याचं नाव सरसकट वाटपासाठी सरकारने निवडलेलं असून पूर्ण पैसे शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा होतील. यामध्ये लातूर जिल्ह्यातील प्रत्येक शेतकऱ्याला आता चांगला दिलासा मिळणार आहे. आलेल्या माहितीनुसार आता लातूरमधील शेतकरी बांधवांच्या बँक खात्यावरती पहिला टप्पा पीक विमा नुकसान भरपाईचा तर जमा होणारच आहे. यामध्ये पीक विम्याचे शेतकऱ्यांना 18,000 रुपयांपासून 25,000 रुपयांपर्यंत पण मिळणार आहेत. होय, काही शेतकऱ्यांना आता जास्त रक्कम सरकार देणार आहे व काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता नुकसान भरपाईचे 18,500 रुपये मिळणार आहेत व 10,000 रुपयांचं अनुदान या लातूर जिल्ह्यासाठी जाहीर केलेलं आहे. म्हणजे जी पेरणी करण्यासाठी अनुदान असतं ते आता सरकारने जाहीर केलेलं असून डायरेक्ट तुमच्या बँक खात्यावरती टोटली जमा होणार आहे. तुम्हाला कसलीच काळजी चिंता करत बसण्याची गरज पडणार नाही, कारण तसा एक मोठा आनंदाचा दिलासा देणारा निर्णय राज्य सरकारने आता घेतलेला आहे. तर या ठिकाणी बघा आता डायरेक्ट 18 ते 22,000 रुपये पूर्ण तुमच्या बँक खात्यात जमा होतील. त्यानंतर पैसे वाटपाच्या यादीत पुढील तालुके आहेत, इकडे बघू शकता.
जळकोट तालुका, आता जळकोट तालुक्यात देखील पूर्ण पैसे जमा होणार आहेत. आता जळकोट तालुक्याचं नाव पण यादीत सरकारने घेतलेलं आहे. पूर्ण पैसे अनुदानाचे 10,000 रुपये पण जमा होतील. त्यानंतरचा तालुका रेणापूर तालुका आहे. बघा आता रेणापूर तालुक्यामध्ये 15,000 रुपयांचा पीक विमा काहींना 18,000चा मिळेल. कारण आता पीक विम्याची रक्कम सरकारने अशी जाहीर केलेली आहे की सर्वांना एकच रक्कम मिळणार नाही. कुणाला 15,000, कुणाला 16,000, कुणाला 17,000, कुणाला 14,000, कुणाला 18,000, तर काहींना 17,500, 17,400 अशा टप्प्याटप्प्यामध्ये सरकार रक्कम देत आहे. त्यामुळे आता या रकमेच्या यादीत रेणापूर तालुका याही ठिकाणी पैसे वाटप होणार आहेत व या ठिकाणी अनुदानाचे पण 10,000 रुपये येऊन जातील. त्यानंतर पीक विमा नुकसान भरपाई अनुदान वाटप होणारा जिल्हा अहमदपूर या ठिकाणी नुकसान भरपाईचे जमा झालेत. आता अनुदानाचे 10,000 रुपये शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा होतील. जर तुम्ही पीक विमा काढलेला असेल, आता पीक विमा काढताना 1000 रुपये यावेळेस लागलेले होते, गेल्या वेळेस 1 रुपयामध्ये होता, मात्र यावेळेस 1000 रुपयांमध्ये आहे. मात्र काळजी करू नका, जरी 1000 रुपयांमध्ये भरलेला असला तरी तुमचे ते 1000 रुपये तुम्हाला भरल्यासारखे पण वाटणार नाहीत. कारण काही शेतकऱ्यांना सरकार आता लगेच पीक विम्याचा पुढचा टप्पा सुरू करणार असून 17,000 रुपये देणार आहे, तर काहींना 17,500 रुपये पूर्णपणे आता वाटप करणार आहे. मात्र पीक विम्याचे पैसे मिळवण्यासाठी सरकारची एक अट आहे की आता प्रत्येक शेतकऱ्यांनी अर्जंट जेवढं होईल तेवढं ही दोन कागदपत्रे काढणं गरजेचं आहे व ही दोन कामे देखील करणं गरजेचं आहे असं सरकारने सांगितलंय. मग आता तुमच्याकडे कोणती दोन कागदपत्रे असणं गरजेचं आहे व तुम्हाला कोणती दोन कामे करावी लागतील जेणेकरून पीक विम्याचे पैसे तुम्हाला मिळतील, आता त्याबाबतची माहिती तुम्हाला एका मिनिटामध्ये सांगणार आहे. आता फक्त राहिलेला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्यापूर्वी अजून आता कोणत्या तालुक्यांमध्ये व कोणत्या जिल्ह्यांमध्ये पैसे मिळणार आहेत त्यांची पण यादी आपण पुढे पाहूयात. तर या ठिकाणी बघत चला, आता महत्त्वाची माहिती पुढे आलेली आहे. या ठिकाणी सरकारने स्पष्टपणे आता सांगितलं आहे, तर ते काय सांगितलं आहे तर बघा, अनुदान वाटप होणारे जिल्हे आणि तालुके या योजनेअंतर्गत सुरुवातीला जाहीर झालेले आहेत. सुरुवातीला 7 जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी निधी मंजूर करण्यात आला असून टप्प्याटप्प्याने इतर जिल्ह्यामध्ये वाटप सुरू झाले आहे. खालील यादी आता या ठिकाणी जाहीर झालेली आहे. तर चला पुढची यादी तुम्हाला दाखवतो. तर या ठिकाणी बघा, आलेल्या माहितीनुसार पैसे वाटपाच्या यादीमध्ये पुढील क्रमांकाचा जिल्हा तालुका देखील जाहीर झालेला आहे. तालुका आहे औसा तालुका. औसा तालुक्यात देखील पूर्ण पैसे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आता जमा होणार आहेत. त्यानंतरचा तालुका निलंगा तालुका, या तालुक्याचं नाव पण यादीत आलेलं आहे. त्यानंतर शिरूर तालुका, शिरूर तालुक्यातील बऱ्याच शेतकऱ्यांचे असे प्रश्न होते की पैसे येणार तरी कधी, आम्हाला पैसे मिळणार तरी कधी. मात्र या तालुक्यातील पण सर्व शेतकरी बांधवांची प्रतीक्षा संपलेली असून पूर्ण रक्कम जमा होणार आहे. त्यानंतर अनंतपाळ तालुका, याही ठिकाणी पूर्ण पैसे सरकारच्या माध्यमातून वाटप करण्यात येणार आहे. तर उदगीरमध्ये देखील आता पैसे वाटपाचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. आता उदगीर तालुक्यातील सर्व शेतकरी बांधवांसाठी आता आनंदाची बातमी आलेली असून टोटली पैसे आता जमा होणार आहेत. त्यानंतर चाकूरमध्ये देखील पूर्ण पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता जमा होतील. तुम्हाला काळजी करण्याची कसलीच गरज पडणार नाही. चाकूरमध्ये देखील टोटली पैसे आता वाटप होणार आहेत. यानंतर बघा परभणी, परभणी जिल्ह्याचं पण नाव यादीत आलेलं असून परभणी जिल्ह्यातील राहणारे असाल तर आता तुमच्या पण बँक खात्यामध्ये पीक विम्याचा पुढील टप्पा वाटप होणार आहे. तर नुकसान भरपाईचे पैसे मिळाले आहेत, ज्यांना मिळाले नसतील काळजी करू नका, या आठवड्यात मिळतील. आता सोमवार ते शनिवार पुढचा टप्पा आहे, काळजी करण्याचं कारण नाही. यानंतर इकडे बघा, सेलू तालुका, सेलू तालुक्यात देखील आता टोटली पैसे वाटप होणार असून शेतकरी बांधवांच्या बँक खात्यावरती टोटल पैसे आता जमा होणार आहेत. तर या तालुक्यातील बऱ्याच शेतकऱ्यांना आता एक मोठा दिलासा नक्कीच मिळू शकतो. त्यामुळे तुम्ही काळजी करत बसू नका, चिंता करत बसू नका. सर्वात मोठी आनंदाची दिलासा देणारी बातमी देखील सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी आता आलेली आहे. तर चला आता पैसे वाटप होणारे पुढचे कोणते जिल्हे आहेत त्यांची यादी तर बघूयात. मात्र त्यापूर्वी आता कोणती दोन कामे करावी लागतील व कोणती दोन कागदपत्रे जवळ असणं गरजेचं आहे, जेणेकरून पीक विमा नुकसान भरपाई व अनुदानाचे 10,000 रुपये आपल्या बँक खात्यात जमा होतील. तर चला आता कोणती कामे करायची आहेत ती तुम्हाला माहिती लगेच या मिनिटाच्या आत सांगतो. तर इकडे बघा, आता यामध्ये पहिलं काम तुम्हाला करायचं आहे शेतकरी मित्रांनो. पहिलं काम आता ते खूपच सोपं तर आहे. यामध्ये बघा शेतकरी बांधवांसाठी महत्त्वाचं म्हणजे आता eKYC करायची आहे. बऱ्याच जणांनी eKYC केलेली नाहीये, आता काही जणांनी केली, मात्र काही आता 100 मधून 10 किंवा 5 2 असे शेतकरी राहतात की त्यांनीही केलेलं नसतं, काहींना माहिती नसतं, कारण शेतीची कामे सध्या मोठ्या प्रमाणात सुरू आहेत. तर eKYC करून घ्या. eKYC केली तर काय होईल, तुमच्या बँकेच्या थेट खात्यामध्ये डायरेक्ट पैसे जमा होतील व तुम्हाला किती रुपये मिळतील तर तुमच्या बँक खात्यामध्ये 18,000 रुपयांपर्यंतची नुकसान भरपाई मिळेल, 18,500ची व 17,500 रुपयांचा हा पीक विमा देखील तुम्हाला नक्की मिळेल. इकडे बघा, पीक विमा सध्या वाटप सुरू नाही, मात्र आता हा वाटप होणार असून डायरेक्ट रक्कम ही बँक खात्यामध्ये टाकण्यात येणार आहे. त्यामुळे तुम्हाला कसलीच काळजी व चिंता करत बसण्याची गरज पडणार नाही, कारण ही एक सर्वात मोठी दिलासा देणारी बातमी सर्व शेतकरी बांधवांसाठी देखील आपण बोलू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट होती. अजून पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे कुठे वाटप होणार सर्व काय माहिती येणाऱ्या पुढच्या व्हिडिओ देणार आहोत. पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आपलं चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका. भेटूयात येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.